अजितदादा पवार, कृषी मंत्री व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जनविश्वास सप्ताहाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष अंबाजोगाई येथील अधिष्ठाता श्री धपाटे साहेब, या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित उगळे साहेब, बिराजदार साहेब, जाधव साहेब आणि आपल्या बीड जिल्हा परिषदेचे गटनेते, आमचे मार्गदर्शक नेते अजयजी मुंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष पवार साहेब, रणजितजी सोळंके, या कार्यक्रमाचे आयोजक माऊलीदादा गडदे, किशोर भैया शिंदे व उपस्थित सर्व या कार्यक्रमाला अंबाजोगाई या ठिकाणातून विविध ठिकाणातून आलेले सर्व डॉक्टर्स, त्यांचे सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, या माईकच्या माध्यमातून जिथपर्यंत आवाज जातो तिथं आजूबाजूला बसून ऐकत असणारे गावातील नागरिक, आज या ठिकाणी निश्चितच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, कृषी मंत्री, आपल्या सर्वांचे लाडके नेते धनंजयजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस जनविश्वास सप्ताह म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. जनविश्वास म्हणजे जनतेचा विश्वास निर्माण करणारे नेते अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे साहेब आहेत. यांनी जनहितासाठी लोककल्याणकारी अनेक योजना या ठिकाणी राबवल्या. आत्ताच आपण या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आपल्या सर्वांसाठी कार्यान्वित केली. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबातल्या स्त्रीला या ठिकाणी पंधराशे रुपये महिना प्रति महिना भेटणार आहे. अशा पद्धतीची एक अभूतपूर्व अशी एक योजना महिलांसाठी, महिलांना या ठिकाणी सबलीकरण व्हावं, महिलांना या ठिकाणी आर्थिक सहाय्य मिळावं म्हणून महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. तसेच या ठिकाणी या सरकारचं आपल्या नेते माननीय अजितदादा पवार व या ठिकाणी महाविकास आपली जे युती आहे त्या महायुतीच्या वतीनं जे काही कल्याणकारी योजना केलेल्या आहेत, आपण प्रत्येक घरामध्ये आपल्या मुलांच्या पुढं फक्त आतापर्यंत वडिलांचंच नाव लावलं जायचं, मात्र या सरकारने असा निर्णय घेतला की ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या पुढं त्याच्या आईचंही नाव आलं पाहिजे, असा एक धाडसी निर्णय या देशामध्ये, या राज्यामध्ये घेण्याचं कार्य या आपल्या सरकारने केलंय. कारण या ठिकाणी जेवढे पालक वडील म्हणून मुलांना जन्माला घालतात, त्यांना संस्कार करतात, त्याच्यापेक्षा जास्त कष्ट आई मुलांना संस्कार देण्यासाठी करत असते, म्हणून त्या आईचं नाव कुठंच येत नाही, प्रत्येक ठिकाणी वडिलांचंच नाव असायचं. मात्र या सरकारने निर्णय घेतला की प्रत्येक विद्यार्थ्याच्या टिशीवर आपण बघत असाल आता की पहिल्यांदा मुलाचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव, अशा पद्धतीचं एक ऐतिहासिक निर्णय या सरकारने घेतलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक मुलगी जन्माला आली, मुलगी जन्माला आली की तिच्या नावावर पंधराशे रुपये जमा होतात, तर सरकार करतोय. आणि मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत त्या मुलीच्या नावावर एक लाख रुपयाचा निधी सरकारकडून जमा होणारा निर्णय हे सरकारने घेतलेला आहे. अशा पद्धतीचं या सरकारनं केलेलं कार्य आहे. म्हणून जनविश्वास सप्ताह या ठिकाणी आपल्या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माऊली तात्या गडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या बोधेगाव या ठिकाणी होतोय. आणि या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. या आरोग्य शिबिराला एवढे मोठे तोलामोलाचे तज्ज्ञ डॉक्टर मंडळी या ठिकाणी बोलावले. निश्चितच तात्या ही मंडळी एवढे मोठे या ठिकाणी गुगळे साहेब आहेत, आपल्या वैद्यकीय अधिष्ठाता धपाटे साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, बिराजदार साहेब आहेत. म्हणजे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगणार आहे की आरोग्याच्या विषयी आपण डॉक्टरकडे साधी सर्दी खोकला झाला, डॉक्टरकडे ओपीडी म्हणून त्या ठिकाणी चिठ्ठी काढायला गेले की आपल्याला पाचशे रुपये तीनशे रुपयाची त्या ठिकाणी ओपीडी फीस द्यावी लागते. उलट आपला त्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जाणारा खर्च आपला एसटीचा वाचतो. आणि गावामध्येच तात्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलंय. मला आपल्या सर्वांना सांगायचंय की अनेक माणसं आहेत की आपले छोटे छोटे आजार असतात की ते आपल्या अंगावर काढतात. अंगावर आजार या ठिकाणी छोटा आजार असतो, मात्र अंगावर काढल्याच्या नंतर तो आजार मोठा होतो आणि त्या आजाराचा या ठिकाणी पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी आर्थिक भुर्दंड पडतो, शारीरिक भुर्दंड होतो आणि माणसाला हानी होत असते. म्हणून या ठिकाणी अशा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी कुठला या ठिकाणी खर्च नाहीये. मोठे मोठे डॉक्टर आले आहेत, त्यांचा अनुभव आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे की किडनी किडनीचा आजार असा असतो की त्या ठिकाणी शेवटच्या टोकालाच आपल्याला कळतं की किडनी आपली खराब झाली म्हणून. कारण किडनी ही शेवटपर्यंत दुखत नाही किंवा कुठलाही त्रास होत नाही किडनीच्या आजारामध्ये, पण शेवटच्या टप्प्याला कळतं ज्यावेळेस किडनी साठ सत्तर टक्के खराब होते तेव्हा कुठेतरी आपल्याला लक्षण दिसू लागतात आणि मग आपण धावपळ करायला लागतो, किडनी बदलायला लागतो. अशा पद्धतीचे जर आपल्या गावागावामध्ये जर कॅम्प झाले, कॅम्पच्या माध्यमातून वेळी जर आपल्याला सूचना मिळाल्या, मार्गदर्शन मिळालं, आपण अलर्ट राहिलो तर आपल्या शरीरातले मेन असे काही अवयव आहेत ते खराब होणार नाहीत. अनेक जणांना बीपीचा त्रास असतो, या ठिकाणी या शिबिराच्या माध्यमातून आपली बीपी तपासल्या जाईल, आपली शुगर तपासल्या जाईल. बीपी तपासल्यामुळे या ठिकाणी आपल्याला कधी अचानक माणसाला काम करता करता झटका येतो म्हणतो, अटॅक येतो म्हणते, मग ते आपल्याला अटॅक येऊन अवेळी जावं लागते, डॉक्टर पर्यंत सध्या आपल्याला पोहोचता येत नाही. म्हणून या शिबिराच्या माध्यमातून जर आपल्या या ठिकाणी बीपी तपासला तर आपल्याला कळणार आहे की माझा बीपी वाढलेला आहे, म्हणजे निश्चितच आपल्या कुठेतरी रक्तवाहिन्याला शरीरामध्ये पुरवठा करण्यासाठी अडथळा निर्माण होतोय आणि मग ते अडथळा निर्माण का होतोय, मग त्याचं निदान होणार आहे, त्याचा उपचार होणार आहे. मग इथं बिराजदार साहेब आहेत, गुगळे साहेब आहेत, मोठे मोठे डॉक्टर आलेले आहेत, पोटाचे विकार तज्ञ या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे आपल्या गावामध्ये माऊली तात्यांनी, किशोरजी शिंदे यांनी हे जे उपक्रम ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राबवला, त्या उपक्रमाच्या माध्यमातून निश्चितच गावातल्या नागरिकांच्या आरोग्याची त्यांनी काळजी घेतलेली आहे की माझ्या गावातले सर्व नागरिक सक्षम असले पाहिजे, सदृढ असले पाहिजे, बलवान आणि ताकदवान असले पाहिजे. आणि ज्या वेळेस गावातले नागरिक सुसु या ठिकाणी बलवान आणि ताकदवान होतील आणि तीच सर्व ताकदवान माणसं तात्याच्या मागे निश्चितच आशीर्वाद त्यांचा राहणार आहे आणि तात्याला उदंड आयुष्य या ठिकाणी चांगलं काम करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे. निश्चितच आपण सर्वजणांनी, गावकऱ्यांनी या ठिकाणी सर्व डॉक्टर मंडळी आलेले आहेत. एवढे डॉक्टर एका ठिकाणी येणं तात्या खरंच तुमचा किती मोठा संपर्क आहे.
नाहीतर दोन दोन तीन तीन डॉक्टर येतात आणि हजार हजार दोन दोन हजार लोकांचे ते शिबिर होतात. मात्र या ठिकाणी डॉक्टरांची एवढी मोठी संख्या आहे आणि मला वाटतं की या ठिकाणी हे शिबिर एवढे मोठे सगळे डॉक्टर आले, त्या सर्वांचा जर अनुभव बघितला तर या ठिकाणच्या गावातल्या कुठल्याही नागरिकामध्ये जे छुपे आजार असतील ते निश्चितच छुपे आजार या ठिकाणी उघडे होतील आणि त्या आजारावर मात करण्याची या ठिकाणी निश्चितच आपल्याला संधी मिळणार आहे आणि याच्यातून आपलं आरोग्य, आपलं आयुष्य वाढणार आहे, आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. म्हणून निश्चितच या एवढ्या मोठ्या सर्व डॉक्टर मंडळींनी या शिबिरासाठी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेळ दिला आणि मला आनंद वाटला. एवढे मोठे तोला मोलाचे डॉक्टर मंडळी आपला वेळ देतात. या ठिकाणी गुगळे सरांसारख्याला दोन दोन तासामध्ये त्यांचे कितीतरी या ठिकाणी उत्पन्न त्यांचं त्या ठिकाणी होतंय. मी या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांना माझं नम्र आव्हान आहे, विनंती आहे, कारण आपण शिक्षक शिक्षक या डॉक्टर या पेशाला या ठिकाणी कमर्शियल म्हणून आपण कधी बघितलं नाही पाहिजे. सेवाभावही या ठिकाणी ठेवला पाहिजे. निश्चितच तुम्ही एक सेवाभाव म्हणून हे या ठिकाणी आरोग्य शिबिराला मोफत उपचार करण्यासाठी या ठिकाणी आपण आलेला आहात. आयुष्यभर या ठिकाणी प्रत्येक जण मोठे मोठे हॉस्पिटल उभा करत असताना त्या दवाखान्याला लागलेला खर्च डोळ्यासमोर ठेवून मग त्या ठिकाणी लागणारा एवढा मोठा खर्च असतो आणि मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये सामान्य पेशंटला हे बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणची फीस बघितल्याच्या नंतर अंगावर आजार करतात आणि या ठिकाणी मोठ्या मोठ्या रोगांना त्या ठिकाणी समोर जाऊन अवेळी त्यांना या ठिकाणी आयुष्यात संपवावं लागतं. हे फक्त आर्थिक परिस्थितीमुळं. मग त्याही आर्थिक परिस्थितीवर या ठिकाणी आपल्यासारख्या डॉक्टरांनी असा सेवाभाव दिल्याच्या नंतर या शिबिराच्या माध्यमातून असे मोफत उपचार झाल्याच्या नंतर निश्चितच त्यांच्याकडे या ठिकाणी अर्थसहाय्य त्याच्याकडे कमकुवत आहे, त्याची आर्थिक परिस्थिती नाही, अशा माणसांचं निश्चितच आयुर्मान वाढलेलं असेल, आयुष्य वाढलेलं असेल आणि ती पुण्याची शिदोरी सर्व डॉक्टर मंडळीच्या पाठीमागे असणार आहे आणि हीच पुण्याची शिदोरी या डॉक्टर मंडळीच्या संकटाच्या काळी उभा राहणार आहे आणि या मंडळींना जे पुण्य कार्य करतात त्यांच्या पाठीमागे पुण्याची शिदोरी भाग उभा राहत असते आणि पुण्याची शिदोरी निश्चितच सर्व डॉक्टर मंडळींना त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये कुठेही त्यांना संकट येणार नाही, कुठेही अडचण येणार नाही, अशा पद्धतीचा एक आशीर्वाद आपल्याला नकळत मिळत असतो. म्हणून निश्चितच आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुक्याच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत करतो, आपले आभार व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी उपचारासाठी आणि किलेकर साहेब सह्याद्री हॉस्पिटलचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं बी या ठिकाणी स्वागत आहे. डॉक्टर सतीश हेवी या ठिकाणी आले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. या गावकऱ्यांच्या वतीनं, माऊली तात्यांच्या वतीनं आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आणि मी या ठिकाणी आपल्या सर्वांना या शिबिराला शुभेच्छा देतो, डॉक्टर साहेबांना हे शिबिर घेतल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
या.